गोष्टीचे नाव आहे आदित्य राणूबाईची कहानी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फूल, दुर्वा आणायला जात असे. तिथे नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. काय गं बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी म्हणजे रविवारी न बोलता उठावं, अंगावर असलेल्या वस्त्रासह स्नान करावं, कोणाचा स्पर्श न झालेलं ताजं पाणी आणावं. विड्याच्या पानावर चंदनाची आदित्य राणूबाई काढावी. सहा रेघाचं मंडळ करावं. सहा सुताचं तातू काढावा, त्याला सहा गाठी द्याव्या. पानफूल वाहावं, पूजा करावी. पानाचा विडा, फुलाचा झेला, दशगंधाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मासं चाळावी, सहा मासं पाळावी. मागी रथसप्तमीस पूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, कढवलेलं तूप, मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी. ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणाला बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळीच भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल तर बटकी कराल? दासी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करावयाची आहे, ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिने पाहिलं, आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला दिले, पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करावयाची आहे, ती तू अगोदर ऐक.
तुझी कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू बाबा? घरात गेली. उतरंडीची सहा मोते आणली. ती आपण घेतली, तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तेभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं काही जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे. तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या रविवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, का आला आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे. प्रधानाची राणी म्हणाली, परसदारांना घेऊन या. परसदारांना घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, मोहरांनी भरलेला हंडा दिला. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेने आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हत्तीचा कोहळा काढून नेला. मुलगा घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैव दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढच्या दुसऱ्या रविवारी मुलगा दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या काठी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणींनी त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काडी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसरे रविवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाने घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू माऊ जेवू खाऊ घातलं, नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व बुडालं. चौथ्या रविवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला.
त्यालाही प्रधानाच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होनामोहरांनी घालून बरोबर दिली. वाटेत सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? अगं मावशी अगं आई, मावशीने दिलं, पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. पाटा पाटाव नेसायला दिलं. प्रधानाची राणी रविवारी कहाणी करू लागली. काय गं वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिणी चांडाळी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आली, परवर आले. मला रे पापिणीला छत्र कोठली, चामरं कोठली, पाईक कोठले, परवर कोठले? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. बहिणी बहिणींनी एकमेकींना आहेर केले. वाटेने जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढला, मुलांना वाढला. आपण पान वाढून घेतलं. तो काहींचे कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मोळविक्या जातो. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरले पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी राणीने सहा मोते घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. त्याची मोळी लाकडांची होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान वाढवून घेतली. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का करा याचा शोध. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली. आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने सहा मोते घेतली, तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. माळ्यानं चित्तभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी लागलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजल्यास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपण पान घेऊन वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली.
पुढं तिसऱ्या मजल्यास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. नकारे करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता. एका डोहात बुडाला होता. एका सर्पानं खाल्ला होता. त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून काय करू? ती म्हणाली, कहाणी ऐकून काय करू? ती मुलांसाठी रडते आहे. बरं, येते. मग ती राणीकडे आली. राणीने पाहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला. डोहात बुडाला होता तो आला. सर्पाने खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिला वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताणा झाला. सहा मोते होती ती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली. तीन मोते आपण घेतली. राणीने मनोभावी कहाणी सांगितली. ती त्यानं ऐकली. त्याला हात आले, हात पाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी गेली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोहगंगाळ पाणी तापवले. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला बसले. त्याला पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळंचवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळविक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा सगळं तुम्हा आम्हाला हो. ही कहाणी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.